भाजपनं अशा नेत्यांचा बंदोबस्त केला पाहिजे असंही ते म्हणाले. तर दुसरीकडे खासदार विशाल पाटलांनीही गोपीचंद पडळकरांचं हे विधान अशोभनीय असल्याचा टोला लगावलाय.
पडळकरांना कुठून ना कुठून तरी नाहीतर कोणाचा तरी हा वरदहस्त असल्यामुळे त्यांचा अहंकार हा वाढलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. त्यामुळे भाजपचे जे प्रमुख नेते त्यांनी तरी त्यांचा कान तिथं धरावा, नाहीतर जर तुम्ही धरला नाही, जर तिथं समज नाही दिली तर आम्ही समजू की खालच्या लेवलला जाऊन आई वडिलांपर्यंत जाऊन बोलण्याची मुभा जर कोणी दिली असेल तर ती भाजपच्या प्रमुख या राज्याच्या नेत्यांनी दिलेली आहे.
आता ह्या पातळीवर जाऊन बोलणं हे निश्चितच सांगलीच्या परंपरेला, संस्कृतीला शोभण्याचं नाही आहे. आता त्यांचा तो स्वभाव असेल तर समजून घेऊ, पण निश्चित ह्याच्या मागे कोण आहे, म्हणजे ते बोलते कोण आणि ते काय बोलतात आणि ते बोलण्यामागे त्यांना फूस कुणाची आहे किंवा मोकळीक कुणी दिलेली आहे, ह्याच्या मागे जावं लागणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.